समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा मार झेलत जवळपास 500 वर्ष मुरुड जंजिरा किल्ला हा पाण्यात आणखीन देखील अतिशय दिमाखाने उभा आहे. छत्रपती शिवाजीराजे यांनी 350 किल्ल्याचं स्वराज्य उभं केलं. स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी 350 किल्ले जिंकले आणि ते किल्ले राखले देखील. आणि त्यांच्यानंतर स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांनी जवळपास 120 लढाया लढल्या आणि त्याच्यापैकी एकही लढाई हारली नाही. मित्रांनो, औरंगजेब ज्यावेळेस स्वराज्यावर चाल करून आला होता त्यावेळेस रामशेज सारखा एक लहानसा किल्ला जिंकण्यासाठी देखील जबाला वर्षानुवर्ष लागली होती. परंतु एवढं सगळं स्वराज्याचं वैभव असताना मुरुड जंजिरा किल्ला मात्र दोन्हीही महाराजांना जिंकता आला नाही. त्याचं काय कारण आहे आणि मुरुड जंजिरा किल्ला हा कोठे आहे आणि त्याचं काय विशेष आहे हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, मुरुड जंजिरा किल्ला हा Raigad येथे असून प्रामुख्याने हा किल्ला चहूबाजूने पाण्याने वेढला आहे. मुख्यत्वे करून हा किल्ला पाण्यामध्ये 8 ते 6 किलोमीटर आहे आणि या किल्ल्याचं पूर्ण तटबंदीचं बांधकाम हे दगडी आहे. मित्रांनो, ह्या किल्ल्याचा इतिहास पाहिला तर हा किल्ला एका Ram Patil नावाच्या व्यक्तीने बांधला होता. मित्रांनो, 15व्या शतकामध्ये वेळेस मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली त्यावेळेस उत्तर कोकणाचा ताबा घेत त्यांनी दंडा राजपुरी येथे त्याचं ठाणं बनवलं आणि त्या ठिकाणी मिर्झा अली आणि कलम अली यांना त्या ठाण्याचं प्रमुख बनवलं. मित्रांनो, ती वस्तू ही प्रामुख्याने कोळ्यांची वस्ती होती आणि त्या कोळ्यांच्या वस्तीमध्ये Ram Patil नावाचे एक व्यक्ती होते. या कोळ्यांना चोरीचा त्रास व्हायला त्यामुळे त्यांनी ठाणेदाराची परवानगी घेऊन पाण्यामध्ये जलदुर्ग बांधण्याचा निर्णय घेतला आणि सुरुवातीला राम पाटलांनी बेडेकोट नावाचा लाकडी किल्ला तिथे बांधला आणि तोच किल्ला पुढे चालून मुरुड जंजिरा म्हणून ओळखू लागला. मुरुड जंजिरा या किल्ल्याचं पूर्वीचं नाव होतं जजिरा मेहरू. जंजिरा म्हणजे पाण्याने वेढलेला आणि मेहरू म्हणजे चंद्रकोरीच्या आकाराचा असणारा. परंतु मित्रांनो, हा किल्ला दोन्हीही महाराजांना का जिंकता आला नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, प्रामुख्याने हा किल्ला पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे, त्यामुळे या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पाण्यातून या किल्ल्यापर्यंत जावं लागतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या किल्ल्यावरती असणारी सर्वात मोठी तोफ. मित्रांनो, सर्वात मोठ्या 3 तोफ आहेत, त्यापैकी एक तोफ म्हणजे कलाल बांगडी नावाची तोफ ही या किल्ल्यावरती आहे. या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे ही तोफ 22,000 किलोची तोफ असून याची रेंज म्हणजेच 6 किलोमीटरपर्यंत ही तोफ त्यावेळेस मारा करू शकत होती. महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ही तोफ उन्हात जरी असेल तरी थंड असते, ती पंचधातूने बनवलेली तोफ आहे. मित्रांनो, या तोफेबरोबरच या पूर्ण किल्ल्यावरती 572 तोफा त्या काळी होत्या. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या किल्ल्याच्या अगदी जवळ जाईपर्यंत किल्ल्याचा प्रमुख दरवाजा दिसत नाही. किल्ल्याचा प्रमुख दरवाजा हा पूर्वेकडे असून तो अगदी 20 ते 25 फूट अंतरापर्यंत गेल्यास तो दरवाजा दिसतो. मित्रांनो, हा किल्ला ज्या पद्धतीने बांधण्यात आला आहे हीच ह्या किल्ल्याची एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. हा किल्ला पूर्णपणे पाण्यात असून चहूबाजूने याच्या पाणी आहे. त्याचबरोबर या किल्ल्यावरती त्या काळी मोठ्या मोठ्या तोफा होत्या आणि या सर्व गोष्टीमुळे हा किल्ला स्वराज्याच्या दोन्ही महाराजांना कधी जिंकता आला नाही. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट होतं. तुम्ही लाईक, शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.